नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे एकोणीस august आणि आज रात्री आणि उद्याचा हवामान अंदाज आपण या वेळेमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर त्यामुळे जे शेतकऱ्यांनी आपले शक्यतो सतर्क राहावे. तसेच शेतकरी मित्रांनो, उद्या एकोणीस तारीख तर उद्यासुद्धा आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी राहणार आहे. तर जाणून घेऊया याबद्दलचा सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपण जसं सांगितलं होतं की राज्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज आपलं जे आहे राज्यातील काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. तर आज रात्रीच्या दरम्यान जी अतिवृष्टी होणार आहे ती जी आपला परभणीच्या साईडचा जो सेलूचा परिसर आहे, म्हणजे सेलू, जितूर आणि परतूर आणि पाथरीचा काही भाग आणि सिल्लोड या परिसरामध्ये जे आपला आज रात्री दरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात अतिवृष्टी या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तेथील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपला जो नाशिकच्या परिसरातील डहाणूचा परिसर आहे, म्हणजे डहाणू, जव्हार आणि हा त्र्यंबकचा परिसर या भागामध्ये सुद्धा आपल्या ज्या आज रात्री दरम्यान अतिवृष्टीची शक्यता होणार आहे, अतिवृष्टी होणार आहे या भागामध्ये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, त्या भागामध्ये सुद्धा श जे आहे सतर्क राहावे. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये आपण आता पाहिलेलं आहे की राज्यामध्ये नेमकी अतिवृष्टी आज रात्री दरम्यान कोणत्या भागामध्ये कुठे होणार आहे याचा अंदाज आपण ज्या या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर आता इतर जिल्ह्यामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो सगळीकडे पाऊस राहणार आहे आज रात्री दरम्यान. छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, जामखेड जिल्हा, केज, परळी, अहमदपूर, माजलगाव आणि तसेच जे आहे जालना म्हणजे या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती तसेच वाशिम, यवतमाळ, नागपूर या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज रात्री रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहील. जळगावचा परिसर तसेच जे आहे धुळे या परिसरामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे जो पश्चिम महाराष्ट्रातील जो जे आहे पश्चिम महाराष्ट्र सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा या भागामध्ये थोडाफार हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपल्या जे आहे मुंबईच्या परिसरामध्ये सुद्धा चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मुंबई, कल्याण डोंबिवली, खोपली या भागामध्ये सुद्धा जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस राहील. आणि पुण्यामध्ये सुद्धा पाऊस राहील. पुण्याचा जो मुंबई साईडचा परिसर आहे त्या भागामध्ये जास्त पाऊस राहील. आणि तसेच गोरेगाव, जे सातारा, कराड, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, निपाणी आणि सावंतवाडी या परिसरामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला जे आहे कोकणपट्टीमध्ये या ठिकाणी राहील आणि मुंबईच्या परिसरामध्ये पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्या दरम्यान नेमकी कोणत्या भागामध्ये कुठे पाऊस पडणार आहे याचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे एकोणीस august. तर उद्याच्या दरम्यान जे आहे आपल्याला जे आहे तसेच शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांना अजून एक सतर्क म्हणून या ठिकाणी अंदाज देत आहे की शेतकरी मित्रांनो उद्या पहाटेपर्यंत जो मुंबईच्या भागामध्ये जे नागरिक आहे मुंबईच्या मुंबई खोपली तसेच गोरेगाव आणि जे आहे दापोली, खेड, प्रतापगड, देवगड तसेच लोहा, लावासा, अलिबाग, पेण, मुंबई, नवी मुंबई या परिसरातील जे नागरिक आहेत त्यांनी सतर्क राहावे, कारण की त्या भागामध्ये आज पहाटेच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता आपल्याला या ठिकाणी राहणार आहे. आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपलं जे आहे रत्नागिरीच्या परिसरामध्ये सुद्धा ढगफुटीसारखा पाऊस आपलं जे आहे आज पहाटेच्या पर दरम्यान या ठिकाणी राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता उद्या आहे एकोणीस august. तर शेतकरी मित्रांनो उद्या सकाळच्या दरम्यान मुंबईच्या परिसरामध्ये पाऊस या ठिकाणी सुरूच राहील. मुंबईच्या परिसरामध्ये जास्त पाऊस राहणार आहे आणि त्यानंतर हा पाऊस जे आपला पुणे भागामध्ये सुद्धा राहणार आहे आणि लावासा लावासामध्ये आपले जे आहे चांगलाच अतिवृष्टी होणार आहे मोठी. त्यामध्ये सासवडच्या परिसरामध्ये पुण्याच्या भागामध्ये सुद्धा आपलं जे अतिवृष्टी शक्यता राहील उद्या सकाळच्या दरम्यान. त्यामुळे जे मुंबईचा परिसर आणि पुण्याचा परिसर आणि रत्न कोकणपट्टीचा परिसर आहे त्या नागरिकांनी जे आहे सतर्क राहावे, कारण की त्या भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे उद्या पहाटेच्या दरम्यान आणि उद्या सकाळपर्यंत. सकाळी सकाळी सुद्धा आपल्याला जे अतिवृष्टी शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्यासुद्धा जे आहे राज्यामध्ये दिवसभर पाऊस राहणार आहे. उद्याच्याला जे आहे आपल्या राज्यामध्ये उद्या सकाळपासूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची रिमझिम सुरू राहील काही भागामध्ये, तर काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि दुपारनंतर जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. जसं की संपूर्ण मराठवाड्यातील जे जिल्हे आहे या सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस राहील. विदर्भातील सगळीकडे पाऊस पडेल, तसेच खानदेशमध्ये सुद्धा पाऊस राहील आणि परंतु नंदुरबारच्या भागामध्ये पावसाचा जोर हा थोडा कमी राहील. आणि तसेच जे आहे नंदुरबारच्या भागामध्ये दुपारच्या दरम्यान पाऊस राहील आणि रात्रीच्या दरम्यान पावसाला उघडीप राहील. तसेच जळगाव आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये संपूर्ण विदर्भातील आपल्या जे जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस सुरूच राहील. तसेच आता सोलापूरच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. कोकणपट्टी आणि मुंबईच्या परिसरामध्ये आपलं जे उद्या दिवसभर पाऊस राहणार आहे आणि उद्या पहाटेच्या दरम्यान आणि सकाळच्या दरम्यान मुंबईच्या परिसरामध्ये अतिवृष्टी शक्यता होणार आहे, अतिवृष्टी होणार आहे आणि त्यामुळे ते तेथील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्या दिवसभर पाऊस राहणार आहे. उद्या रात्रीपर्यंत पावसाची जोरदार हजेरी आपल्याला जे आहे सगळीकडे पाहायला मिळेल. उद्यासुद्धा राज्यातील जे आहे सूर्यदर्शन शक्यतो काही भागामध्ये शक्यतो जे आहे उद्याच्या दरम्यान सूर्यदर्शन होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे शक्यतो या ठिकाणी उद्या दिवसभर पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे सतर्क राहावे. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये अजून जो पावसाचे वातावरण आहे अजून हे पावसाचे वातावरण वीस तारखेपर्यंत आहे. वीस एकवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस राहणार आहे. एकवीस तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर हा कमी कमी होत जाईल एकवीस तारखेला. परंतु आता दोन दिवस म्हणजे आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये जे आहे राज्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी होईल. मुंबईच्या परिसरामध्ये तर अतिवृष्टीच होणार आहे त्या भागामध्ये आणि आज रात्री दरम्यान मराठवाड्यातील काही भागामध्ये अतिवृष्टी शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. जो परभणी साईडचा जो परिसर आहे म्हणजे सेलूचा परिसर त्या भागामध्ये आपल्याला जे आज रात्री दरम्यान अतिवृष्टी शक्यता होणार आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांनी या ठिकाणी सतर्क राहावे. तसेच इतर भागामध्ये काही भागामध्ये आज रात्री दरम्यान ढगफुटी पाऊस पाहायला मिळेल, तर काही भागामध्ये अतिवृष्टी होईल, तर काही भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. राज्यामध्ये आज आणि उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे जे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये मुंबईच्या परिसरामध्ये आपल्याला मुंबईमध्ये जे आपला आज रात्रीपासून पावसाचा जोर वाढणार आहे. उद्या दिवसभर मुंबईमध्ये पाऊस राहील, परंतु आज पहाटेच्या दरम्यान आणि सकाळच्या दरम्यान मुंबईच्या परिसरामध्ये मुंबई, पुणे आणि कोकणपट्टीचा दापोलीचा परिसर आहे त्या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री आणि पहाटे आज पहाटेच्या दरम्यान आणि सकाळच्या दरम्यान अतिवृष्टी होणार आहे. त्यामुळे तेथील नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहावे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामधील आपण जे आहे संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज जाणून घेतलेला आहे. राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये पाऊस राहील, कोणत्या भागामध्ये या ठिकाणी पावसाची अतिवृष्टी होणार आहे, कोणत्या भागामध्ये ढगफुटीच पाऊस राहील याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज रात्रीपासूनच पावसाचा जोर या ठिकाणी वाढण्यास सुरुवात होणार आहे. तर धन्यवाद.